satara loksabha हा पूर्वीपासून शिवसेनेच्या वाट्याचा मतदारसंघ आहे. नाही, माझी पहिल्यापासून मी 15-20 वर्ष शिवसेनेच्या वेगवेगळ्या पदावर काम करतोय. त्याच्या अगोदरपासून शिवसैनिक म्हणून काम केले आणि त्याच्या जोरावरच
सातारा जिल्हा लोकसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर अटीतटीचा सामना दिसून येत आहे. याच माध्यमातून या मतदारसंघात महायुतीमधून शिवसेना शिंदे गट जागा मागत आहे, तर भारतीय जनता पक्षातर्फे राज्यसभेचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे उमेदवारी मागताना दिसून येत आहे. तसे पाहिले तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाकडून वाई विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार मकरंद आबा पाटील यांचे बंधू नितीन काका पाटील हेही उमेदवारी मागताना दिसून येत आहेत. त्याचप्रमाणे शिवसेनेमधून दोन उमेदवार खासदारकीसाठी इच्छुक असल्याचं दिसून येत आहे. यामध्ये पुरुषोत्तम जाधव व चंद्रकांतदादा जाधव. तर चला पाहूया शिवसेना शिंदे गटाचे सातारा जिल्हाध्यक्ष चंद्रकांतदादा जाधव या लोकसभा मतदारसंघाबाबत कशा पद्धतीनं दावा दाखल करतात ते.
लोकसभा निवडणुकीचे रणधुमाळी मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. याच माध्यमातून satara loksabha मतदारसंघातील अटीतटीचा सामना रंगताना दिसून येत आहे. आपल्याबरोबर शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख आहेत चंद्रकांत दादा जाधव. काय मत व्यक्त करतात, कशा पद्धतीने त्यांनीही या मतदारसंघावरती दावा दाखल केलाय. आपल्याबरोबर थेट चंद्रकांत दादा जाधव आहेत. काय मत व्यक्त करतात, कशा पद्धतीने त्यांनी दावा दाखल केलाय आणि निवडणुकीला समोर जाणार ते थेट त्यांच्याकडून जाणून घेऊ. दादा, काय सांगाल की शिवसेनेच्या माध्यमातून आपण दावा दाखल केलाय आणि आपण उमेदवारी मागताय की आपल्या पक्षासाठी, काय सांगाल याबाबत?
satara loksabha हा पूर्वीपासून शिवसेनेच्या वाट्याचा मतदारसंघ आहे. यापूर्वी अनेक वेळा हा मतदारसंघ शिवसेनेच्या धनुष्यबाणावर निवडणूक लढलेली आहे आणि एक वेळ इथून आम्ही हिंदूराव नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून शिवसेनेचे खासदार पण निवडून दिलेले आहेत. आमची गेल्या 10-15 वर्षातील इथली बांधणी अतिशय भक्कम आहे. त्यापेक्षा दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी की महायुतीच्या उमेदवार असताना जर शिवसेनेचा उमेदवार असेल तर ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा येतात. त्याच्यातल्या 2 विधानसभा आहेत, जे कोरेगाव विधानसभेचे महेश शिंदे आमदार आहेत आणि पाटण विधानसभेचे आमचे शंभूराजे आमदार आहेत. ह्या 6मध्ये आमचे 2 शिवसेनेचे आमदार आहेत. दुसरी गोष्ट, सातारा विधानसभेमध्ये शिवेंद्रराजे भोसले हे भाजपचे आमदार आहेत आणि त्याचबरोबर वाई मतदारसंघामधून निवडून आलेले मकरंद आबा पाटील हे सुद्धा आमच्या महायुतीच्या घटक पक्षाचे म्हणजे अजितदादा यांच्या rashtrawadi बरोबर असणारे आहेत. त्यामुळे 4 आमदार आमचे महायुतीचे आहेत. त्यामुळे ह्यावेळची लोकसभेची निवडणूक ही अतिशय योग्य प्रकारे अतिशय चुरशीची होईल. कारण चुरस तर आमच्यासमोर दिसतच नाही आहे, कारण इथं संपूर्ण 4-4 आमदार आमचे आहेत महायुतीचे. सोपी निवडणूक आमच्यासाठी आमच्या दृष्टीने आहे. तर ही जागा आम्ही कोणत्याही परिस्थितीत सोडणार नाही आणि ही जागा जर शिवसेनेच्या वाट्याला आली तर निश्चितच माझ्यासारखा सर्वसामान्य उमेदवार असेल आणि बाळासाहेबांनी जे इतके वर्ष राजकारण करताना सर्वसामान्य घरातील सर्वसामान्य शिवसैनिकांना फार मोठमोठ्या पदावर बसवलं, ते ह्या सातारा जिल्ह्यामध्ये बदल आपल्याला पाहायला मिळेल.
काही दिवसापूर्वी अशा बातम्या झळकत होते की आपण खासदारकीसाठी थेट लढा उभा करणार आहे आणि खासदारकीसाठी मला तिकीट द्यावी, अशा पद्धतीची आपली मागणी होती, त्याबद्दल काय सांगाल थोडक्यात?
नाही, माझी पहिल्यापासून मी 15-20 वर्ष शिवसेनेच्या वेगवेगळ्या पदावर काम करतोय. त्याच्या अगोदरपासून शिवसैनिक म्हणून काम केलंय. त्याच्यामुळं निश्चितच माझा ह्या मतदारसंघामध्ये वावर आहे. माझी इथं कार्यकर्ते आहेत, माझे चांगल्या प्रकारची शिवसेनेची बांधणी आहे. प्रत्येक शिवसैनिक अगदी ज्येष्ठांपासून नवीन तरुणांपर्यंत सर्व शिवसैनिकांशी माझे चांगले जिव्हाळ्याचे संबंध आहेत आणि त्याच्या जोरावरच मी शिवसेनेतून इथं तिकीट मागतो. आणि सर्वात महत्त्वाचं, इतक्या जुन्या जाणत्या जर कार्यकर्त्यांना किंवा पदाधिकाऱ्यांना जर उमेदवारी मिळणार नसेल तर ही योग्य नाही आणि निश्चितच मिळेल अशी माझी आशा आहे. जर हा तिकीट फक्त हा विषय राहिला की हा मतदारसंघ शिवसेनेचा सुटला पाहिजे.
नुकतीच आपली जिल्हा नियोजन समितीवरती निवड झाली आणि तसंच पक्षाने दाखवून दिलं की चंद्रकांत दादा जाधव हे या मतदारसंघात कॅपेबल आहेत म्हणून आपली निवड झाली. काय सांगाल थोडक्यात, अशीच ताकद मोड बांधून आपण खासदारकीसाठी उभे राहणार आहात का?
निश्चित पक्षानं माझी जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी पूर्ण पार पाडण्याचा मी कायम प्रयत्न करत असतो. आणि पक्षाला माहीत आहे की इथं तरुणांना आणि जुन्यांना सुद्धा सहकार्य करून त्यांना जर आत्ता आम्हाला काम करण्यास, सत्ता असताना काम करण्याची संधी मिळाली पाहिजे. संघटन वाढवण्यासाठी ते अतिशय महत्त्वाचं आहे. शिवसैनिकांची कामं करताना प्रत्येक वेळेला आमदारांच्याकडे, मंत्र्यांच्याकडे शिवसैनिक जात नाहीत. शिवसैनिकांची एक गोष्ट असते की ते फक्त आपल्या पदाधिकाऱ्यांना पहिले भेटतात आणि म्हणून साहेबांनी मला जिल्हा नियोजनमध्ये पदाधिकाऱ्यांचं सुद्धा कुठं समाधान झालं पाहिजे, शिवसैनिकांचं पण समाधान झालं पाहिजे. आणि जी छोटी छोटी कामं असतात त्यासाठी पदाधिकारी जिल्हा प्रमुखाकडे डायरेक्ट येतात आणि त्यांचं समाधान झालं यासाठी माझ्या साहेबांनी अतिशय विश्वासानं निवड केली आहे आणि निश्चितच मी त्यांच्या विश्वासाला पात्र ठरेन.
आपल्याबरोबर ते शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत दादा जाधव, त्यांनी सांगितलं की जर पक्षानं आम्हाला उमेदवारी दिली, मला उमेदवारी दिली तर मी 100% हे satara loksabha मतदारसंघ लढवीन आणि मोठ्या प्रमाणात मोड बांधून हा निवडणुकीला सामोरे जाईल. कॅमेरामन आशिष सह मुकुंदराज काकडे, वाठार स्टेशन.